आम्ही वैकुंठवासी आहोत, आम्ही डायरेक्ट वैकुंठवासी आलो फक्त याची कारणासी. बोलिले जे ऋषी साच भावे वर्ताया. झाडो झाडू संतांचे मार्ग, आड राणी भरले जग. राजा राजगडावर आले. राजांनी चाकणचा किल्ला किल्ला हा चाकणचा किल्ला ही लढत ठेवल्यामुळे राजाने फिरंगोजी नरसाळे यांना दुशेला आणि तलवार देऊन त्यांचा सत्कार केला. पासष्ट ते सत्तर वर्षाचं म्हातार म्हातार, दाढी काढलेली, मिशी हातभर गालावरती लोंबलेली, लोंबलेली, जणू दोन्ही बाजूला दोन तलवारी टाकल्या अशी. फिरंगोजी नरसाळे नरसाळे शिवराजांचं वय काय आणि या फिरंगोजी राजा नरसाळ्यांचं वय काय वय काय परंतु जीवाभावाची स्वराज्यासाठी माणसं उभा केली केली. शाहिस्ते खान या किल्ल्याबरोबर लढत होता कित्येक महिने, महिने वर्षभर लढत होता, तब्बल बारा महिने बारा महिने. फिरंगोजी नरसाळे नरसाळे झुकले नाही झुकले नाही. फिरंगोजी नरसाळ्यांना कैद केलं शाहिस्ते खानानं. शाहिस्ते खान म्हणाला फिरंगोजी नरसाळ्यांना, फिरंगोजी रंगोजी मरोगे मरोगे या किला हाथ में दोगे. फिरंगोजी नरसाळ्यांचं उत्तर काय असावं? चाकणचा भुईकोट पडला असाल, पण आमच्या काळजाचा भुईकोट अजून बी तसाच भक्कम हाय. त्याला तुमच्यासारखी नराधम पाडू शकत नाही. या शब्दाचं सुद्धा सिद्धी जोहरला शाहिस्ते खानाला कौतुक वाटलं. शाहिस्ते खानालाही वाटलं, काय काय बोलतोय हा, बोलतोय हा, काय ताकद आहे, काय पावर आहे याची, पावर आहे याची. शाहिस्ते खानानं सुद्धा याचा मान सन्मान केला, घोडा बक्षीस दिला, तलवार बक्षीस दिली आणि मानानं पाठीमागं परत माघारी पाठवला.